आणि पंढरपूरची सगळी मंडळी आली, सुरेश कलमाडीला भेटली. तुम्हाला सांगतो, हा इतका झंझावाती आणि इतका धडपडणारा आणि एखादा निर्णय घेतला की तो काहीही करून पूर्ण करणारा तो माणूस रेल्वे मंत्री असा निघाला की त्यांनी ती ब्रॉडगेज, पंढरपूरची ब्रॉडगेज रेल्वे करण्याचं सगळं श्रेय त्या कलमाडीचं. क्रीडा क्षेत्राचं नेतृत्व सुद्धा त्यांनी केलं आणि ते इतकं केलं की भारतीय ऑलिम्पिकचा तो अध्यक्ष झाला, जागतिक ऑलिम्पिकपर्यंत गेला आणि जागतिक क्रीडा क्षेत्रामध्ये कलमाडीचं नाव हे तर ते आयोजन पेलण्यामध्ये, त्याचं नेतृत्व करण्यामध्ये आणि कुठल्याही संकटावर मात करून ते करून घेण्याचं मानसिकता, इच्छाशक्ती आणि प्रबळ ताकद ही कलमाडीकडे होती, ही मान्यच केली पाहिजे. पुण्यापासून सुरेशची सुरुवात झाली ती आंतरराष्ट्रीय कीर्तीपर्यंत आणि केंद्रीय मंत्रिपदावर गेला. त्याच्या जाण्याने खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. आज आपण ज्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत त्यांचं नाव घेतल्याशिवाय पुणे शहराचा कुठलाही इतिहास लिहिताच येणार नाही. एक असा लोकप्रतिनिधी पुणे शहराचा ज्यांनी क्रीडा क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो की आणखी कुठलंही क्षेत्र घ्या, त्यामध्ये पुणे शहराची ओळख जागतिक पातळीवर नेऊन ठेवली. एक झंझावात राजकारणातला असं त्यांना म्हणायला लागेल. माजी खासदार, माजी केंद्रीय मंत्री आणि आज दिवंगत झालेले सुरेशजी कलमाडी, ज्यांना प्रेमाने सगळे सुरेश भाई म्हणून ओळखायचे, त्यांच्या आठवणींना आपण उजाळा देणार आहोत. माझ्या सोबत आहेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, जे सुरेश भाईंना सुद्धा खूप जवळून अनेक वर्ष ओळखत होते, ते उल्हासदादा पवार. दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
म्हणजे वायुसेनेमध्ये पायलट होते ते, इंडियन एअरफोर्समध्ये.
मी एक तर मी स्वतः काँग्रेस सेवादलापासून काम करत आलो आणि मग पुणे शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष, मग प्रदेश युवक काँग्रेसचा पदाधिकारी आणि साधारणपणे बहात्तर त्र्याहत्तरच्या दरम्यान मी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो.
हो.
ऐंशीपर्यंत माझा तो कार्यकाळ सात आठ वर्षांचा.
हम्म.
आणि महाराष्ट्रामध्ये माझं युवक काँग्रेसच्या माध्यमातून मी काम करत असताना पुणे शहराची जी युवक काँग्रेसची माझी संघटना होती मुळातच प्रभावी, आणि त्यामध्ये माननीय सुरेश कलमाडी जेव्हा काही कारणास्तव ते ठराविक कालावधीनंतर निवृत्ती घेऊन एअरफोर्समधून भारतीय विमानदलातून पुण्यात आल्यानंतर त्यांनी हॉटेल घेतलं, पुणा कॉफी हाऊस, तिथे मग काम करू लागले.
हम्म.
पण सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय कार्याची त्यांना आवड असल्यामुळं आमची त्यांची लगेच ओळख झाली आणि त्यांना खूप इच्छा होती की मी त्यांनी युवक काँग्रेसमध्ये काम करावं. त्यावेळी माझे अनेक सहकारी ते पुण्यामध्ये होते आणि ते त्याचेही मित्र होते, माझेही मित्र होते.
आणि मग मी साधारणपणे वर्ष सव्वा वर्ष त्यांनी पक्षामध्ये आणि युवक काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर साधारण शहात्तरच्या दरम्यान मी त्याला पुणे शहर जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष केलं. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष, पुणे ग्रामीण जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष रामकृष्ण मोरे आणि शहराचे अध्यक्ष सुरेश कलमाडी, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष.
हम्म.
आणि महाराष्ट्रभर माझं युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकीय, सामाजिक, पक्षाचं आणि सर्व काम चालू होतं. त्यामध्ये सुरेश कलमाडी आल्यानंतर जेव्हा ते पुणे शहर युवक काँग्रेसचं त्यांनी अध्यक्षपद मी त्यांना दिलं, माझे तीन नंबरचे भाऊ होते प्रकाश, ते खूप त्याचे मित्र चांगले. आणि माझं जे जुनं घर आमचं नानापेठेमध्ये, त्या ठिकाणी सुरेश भाई म्हणजे कलमाडी आणि त्यांच्या मिसेस मीरा मीरा भाभी दोघेही जवळजवळ रोज यायचे नानापेठेमध्ये माझी आई वगैरे असताना. त्याची ती एम जी गाडी होती ओपन, ती गाडी तो घेऊन यायचा. आणि खूप उत्साह, पण अत्यंत पहिल्यापासून उत्साही सामाजिक राजकीय कामामध्ये. आणि मग युवक काँग्रेसचा अध्यक्ष तो पुणे शहराचा झाल्यानंतर मी महाराष्ट्रभर दौरेही करत होतो आणि पुण्यातली युवक काँग्रेस त्यावेळी खूप प्रभावीपणे काम करत होती. माझ्याबरोबर त्यावेळी प्रल्हाद सावंत म्हणजे दैनिक सकाळमध्ये काम करणारे, त्याला आम्ही बंड्या सावंत म्हणायचो, तो क्रीडा पत्रकारही होता आणि युवक काँग्रेसमध्ये प्रकाश इंगळेकर, विजय नालम, चतुर्भुज लडकत, शंकर मिठापेल्ली, त्यानंतर रमेश खन्ना, सतीश देसाई डॉक्टर, असे इतके लोक माझे त्यावेळी होते.
हो, बरोबर. हम्म.
मोहन जोशी त्यावेळी जरा ज्युनियर कार्यकर्ता होता, पण खूप सवंगडी, म्हणजे सुरेश सोनवणे तो उत्तम वक्ता झाला महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
त्यानंतर सूर्यकांत पलांडे जे आपले शिरूरचे नंतर आमदार झाले, दिलीप ढमढेरे जे नंतर जुन्नरचे आमदार झाले, त्यानंतर राम कांडगे हे खेडचे आमदार झाले. हे पुणे जिल्ह्यातलं मी सांगतोय, कारण ही सगळी मंडळी शिकायला पुण्यामध्ये होती. कोणी फर्ग्युसन, कोणी लॉ कॉलेज, मग या सगळ्या हॉस्टेलला आम्ही फिरायचो. सुरेशही आमच्याबरोबर असायचा आणि त्यामुळं महाराष्ट्रभर ते जाळं पसरलं गेलं. आणि काँग्रेसच्या ध्येय धोरणाचा जो जो कार्यक्रम त्यावेळी पंतप्रधान इंदिरा गांधींच्या माध्यमातून वीस कलमी कार्यक्रम, जो गरिबी हटवचा नारा त्यावेळी दिला होता, आणि गरिबी हटवण्यासाठी मग आता हे बँकांचं राष्ट्रीयकरण केलं.
होय. हम्म.
तर आपल्याला आश्चर्य वाटेल की पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान साधारणपणे हा जो बा जुना बाजार आहे की पत नसलेल्या माणसाला स्वयंरोजगार कसा निर्माण होईल, मग त्याकरता त्यांचे मेळावे, त्यानंतर झोपडपट्टीमध्ये जाऊन त्यांचं झोपडपट्टी निर्मूलनासाठी घेतलेले मेळावे. आणि संजय गांधींनी जो कार्यक्रम दिला होता पाच कलमी, तो अत्यंत महत्त्वाचा होता.
पाच कलमी कार्यक्रम. हो. हम्म.
एक कार्यक्रम दिला होता पहिला म्हणजे ट्री प्लांटेशन, वृक्षारोपण.
होय होय.
पर्यावरणासाठी आज आपण वसुंधरा बचाव वगैरे म्हणतो, पण दुर्दैवाने त्यावेळी त्या कार्यक्रमाची लोकांनी टिंगल केली अनफॉर्च्युनेटली. पण त्यावेळी युथ काँग्रेसच्या माध्यमातून जे वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले त्यामध्ये सुरेश कलमाडीने एवढं अग्रेसर, म्हणजे अगदी विद्यापीठाचा रोड असेल किंवा आणखीन कुठले वेगवेगळे ठिकाणं असतील, पर्वती असेल, तळजाई असेल, एम आय टीच्या पलीकडचा डोंगर असेल, या प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमामध्ये सुरेश कलमाडी पुढाकार घेऊन. त्यानंतर कुटुंब नियोजनाची शिबिरं, तुम्हाला आश्चर्य वाटेल की ससून हॉस्पिटल, ताराचंद हॉस्पिटल आणि प्रत्यक्ष संजय गांधींचा दौरा जेव्हा महाराष्ट्रामध्ये माझ्या नेतृत्वाखाली म्हणजे झाला, पूर्ण पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, मुंबई असा तो दौरा होता. आणि मग त्याची पहिली सुरुवात ही मुंबईत झाली. मुंबईतून आम्ही पुण्यात आलो आणि पुण्यामध्ये त्यावेळी केईम हॉस्पिटलमध्ये डॉक्टर बानू कोयाजी होत्या त्यावेळी.
हम्म.
इतकं सुंदर म्हणजे सुरेश कलमाडींनी आणि त्या सर्वांनी मिळून फॅमिली प्लॅनिंगचा कॅम्प आणि इतकं सुंदर कार्यक्रम त्यावेळी झाला. या सगळ्याच्या मध्ये आणि हे सगळे रोड शो झाला आणि संजय गांधींची शनिवारवाडा पटांगणात त्यावेळी भिंत नव्हती, प्रचंड मोठ्या सभेचं आयोजन हे सुरेशनी सर्व केलं होतं आणि अक्षरशः लाखोचा समाज त्या मिटिंगला आलेला होता.
बर. हम्म.
म्हणजे अगदी महापालिकेच्या इमारतीचा टेरस, झाडं, इमारती सगळ्या भरलेल्या होत्या आणि प्रचंड गर्दी त्या चार पाच जिल्ह्यातली युवक काँग्रेसची मुले आलेली होती. त्याचं सगळं आयोजन नियोजन हे सुरेश कलमाडी यांनी केलेलं होतं.
म्हणजे ऊर्जितावस्था जी सगळी होती काँग्रेसची त्यावेळी, म्हणजे आपण पुणे शहरामध्ये काँग्रेस जी युवा पिढीने सुद्धा जी रुजवली, म्हणजे गाडगिळांचे एक परिवार होता, काकासाहेब असो, विठ्ठलराव असो, परंतु एक युवा नेतृत्व म्हणून जेव्हा कलमाडी पुढे आले तेव्हा त्यांनी पी व्ही नरसिंहरावांच्या काळामध्ये रेल्वे रेल्वे राज्यमंत्री पण होते आणि तेव्हा घेतलेले इनिशिएटिव्ह पण काय?
आणि तिथपासून त्यावेळी पंचायत हो हा रेल्वे राज्यमंत्री होते. नाही, कसं झालं की जसं हे युवक काँग्रेसच्या माध्यमातून काम करत करत नंतर तो राज्यसभा लोकसभा लागोपाठ निवडून गेला काँग्रेस पक्षाच्या वतीनं.
होय.
फक्त दुर्दैवाने काँग्रेस पक्ष सोडून जेव्हा तो अपक्ष उभा राहिला तेव्हा मात्र तो पराभूत झाला, बाकी तो निवडून आला, एक तर राज्यसभा किंवा लोकसभा.
विकास आघाडी जेव्हा स्थापन केली. हो.
आणि त्यावेळी मग त्याचे दिल्लीमध्ये चांगले संपर्क निर्माण झाले आणि नंतर नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळात तो रेल्वे राज्यमंत्री झाला. आणि त्यातली ठळक तुम्हाला घटना सांगतो, फार महत्त्वाची आहे.
हम्म हम्म हम्म.
पंढरपूरचं शिष्टमंडळ कायम फिरत होतं ब्रॉडगेज करता, म्हणजे कुर्डवाडी ते पंढरपूर ब्रॉडगेज नव्हतं, मीटर गेज गाडी होती.
बरोबर.
खूप वर्षांचा प्रयत्न, पण त्यावेळी तात्यासाहेब डिंगरे आणि पंढरपूरची सगळी मंडळी आली, सुरेश कलमाडींनी भेटली. तुम्हाला सांगतो, हा इतका झंझावाती आणि इतका धडपडणारा आणि एखादा निर्णय घेतला की तो काहीही करून पूर्ण करणारा तो माणूस रेल्वे मंत्री असा निघाला की त्यांनी ती ब्रॉडगेज, पंढरपूरची ब्रॉडगेज रेल्वे करण्याचं सगळं श्रेय त्या कलमाडीचं आहे.
हम्म.
आणि त्या मग पहिल्या यात्रेला आम्ही सगळे त्या गाडीत बसून गेलो होतो. ती आठवण मला अत्यंत ठळकपणे होती. आणि त्याच्यानंतर ही बालेवाडी, तुम्हाला सांगतो, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दर्जाचं क्रीडा संकुल तयार करण्यामध्ये त्याचा सिंहाचा वाटा छत्रपती शिवाजी क्रीडा संकुल.
हो. होय.
पंचवीस वर्षापूर्वी त्यांनी international film festival, आज त्याला बघ ह्याच वर्षी आता पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, ते आंतरराष्ट्रीय दर्जावर गाजलं ते फिल्म फेस्टिवल.
film festival पुण्यामध्ये सुरू केलं. होय.
आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅरेथॉन ती दिल्लीमध्ये आणि पुण्यामध्ये.
मॅरेथॉन.
आज तो जरी नसला तरी त्याची परंपरा मॅरेथॉनच्या त्या कार्यालयातून चालू आहे आणि जगातल्या वेगवेगळ्या देशातले जागतिक कीर्तीचे मॅरेथॉनपटू तिथे येतात. हे ही अशी जी ठळक त्यांची वैशिष्ट्य आहेत की पुणेकर कधीच विसरू शकत नाही. तुम्हाला सांगतो, खूप जबरदस्त.
आणखी एक महत्वाचं म्हणजे पुणे फेस्टिवल जो सुरू केला, गणपती उत्सव जो पुण्याचा आहे, म्हणजे मानदंड असलेला, होय.
अगदी पुणे पुणे फेस्टिवलचं तुम्हाला सांगतो, पहिले त्याचं गणेश फेस्टिवल नाव होतं, पण नंतर मग त्याला पुणे फेस्टिवल असं स्वरूप प्राप्त झालं. फॉर the first time तुम्हाला सांगतो, पहिल्यांदीच नटराजाचं म्हणजे गणपतीचं पूजन झालं की दहा दिवस गणपती आणि सात आठ दिवस तो उत्सव असायचा. जवळजवळ जागतिक कीर्तीचे आणि भारतीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सांगीतिक नृत्य, त्यानंतर कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रातले, जगातले आणि भारतातले, ज्याला व्यासपीठ आणि ते आणण्याचं जे सामर्थ्य ते फक्त कलमाडीकडे होतं तुम्हाला.
हम्म.
आणि त्यामुळे आज फेस्टिवल हे आंतरराष्ट्रीय कीर्तीला पोहोचलेले आहे. अगदी पहिल्या वर्षी त्यांनी सुरुवात केल्यानंतर दुसऱ्या वर्षी मला आठवतं, आम्ही त्यामध्ये सहभागी असायचो.
हम्म.
आपल्या पथिकला त्याचं कार्यालय असायचं, ऑफिस फेस्टिवलचं.
बरोबर.
परराष्ट्र वकील म्हणजे मुंबईमध्ये ज्यांचे ज्यांचे परराष्ट्र कौन्सिल ऑफिस आहेत किंवा दिल्लीमध्ये, त्या परराष्ट्र वकिलांना त्यांनी आणलं, त्या ठिकाणी आणलं की हा किती दर्जाचा आणि कसा उत्सव आहे.
होय होय. हम्म.
हे सगळं काम करण्यामध्ये, कारण त्याचे आंतरराष्ट्रीय संपर्क होते आणि क्रीडा संकुल आणि प्रल्हाद सावंत आणि मग आता अभय ते काम बघतो, सगळे मिळून क्रीडा क्षेत्रामध्ये सुरे आपले सतीश देसाई वगैरे या सर्वांनी मिळून, त्यानंतर सुपारीवाला होता आमचा पुण्यामध्ये, खूप खूप नाव आहेत.
हम्म.
रमेश अडवाणी नावाचा एक पत्रकार होता, एक नंदकुमार नावाचा एक पत्रकार होता. त्या सगळ्यांनी मिळून आणि प्रल्हाद सावंतांनी खूप त्यामध्ये कलमाडीला साथ देऊन क्रीडा क्षेत्राचं नेतृत्व सुद्धा त्यांनी केलं. आणि ते इतकं केलं की भारतीय ऑलिम्पिकचा तो अध्यक्ष झाला, जागतिक ऑलिम्पिकपर्यंत गेला आणि जागतिक क्रीडा क्षेत्रामध्ये कलमाडीचं नाव हे रुजलं गेलं.
हम्म. इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनचे पंधरा वर्ष अध्यक्ष होते.
हो, अध्यक्ष, अनेक वर्ष अध्यक्ष.
होय.
आणि राष्ट्रकुल स्पर्धा ज्या आपल्या बालेवाडीत घेतल्या, अप्रतिम अप्रतिम.
राष्ट्रकुल स्पर्धा, होय, इथे युवा स्पर्धा झाल्या आणि दिल्लीमध्ये झाल्या. होय.
किंवा दिल्लीच्या आशिया, आता दुर्दैवाने त्याला बदनाम केल्या, आता कोर्टाने सर्व शिक्षा त्याच्या जवळजवळ सगळे संपवलेले आहेत. पण इतकं उत्तम एशियाड तिकडचं असेल दिल्लीचं, किंवा आपलं राष्ट्रकुल स्पर्धा असतील, त्या स्पर्धेला मी गेलेलो होतो, नरसिंहराव आलेले होते, विलासराव देशमुख त्यावेळी मुख्यमंत्री होते आणि काय भरगच्च जगातले लोक आले होते त्या राष्ट्रकुल स्पर्धेला. पण कितीही मोठं आव्हान असलं एखाद्या आयोजनाचं, तर त्या आयोजन पेलण्यामध्ये, त्याचं नेतृत्व करण्यामध्ये आणि कुठल्याही संकटावर मात करून ते करून घेण्याचं मानसिकता, इच्छाशक्ती आणि प्रबळ ताकद ही कलमाडीकडे होती, ही मान्यच केली पाहिजे. आणि त्यामुळे
पुणे फेस्टिवल जो आहे त्याला सोनिया गांधी सुद्धा आलेल्या होत्या आणि हेमा मालिनी जे आहेत, पंतप्रधान आलेले आहेत.
अगदी सगळ्या सगळे जवळ पंतप्रधान पण आले, केंद्रीय हो सोनियाजी आल्या,
हेम हेमा मालिनी त्यांचा दरवर्षी नवा बॅले त्या इथे सादर करायच्या पुणे फेस्टिवलमध्ये.
तर दरवर्षी दरवर्षी हो, शोभना नारायण, शोभना नारायण, ती तुम्हाला किती नावं घेऊन मी, म्हणजे जागतिक कीर्तीचा कोणीही असा कलावंत शास्त्रीय संगीतातला, नृत्यातला, बॅलेमधला, नाटकामधला असा कोणी असं खाली नसेल की जो इथं आलेला नाहीये.
होय.
इतकं सुंदर दर्जा आहे त्या पुणे फेस्टिवलचा देखील त्यांनी मिळवून दिला.
आणि चांगलं म्हणजे ऑर्गनाईज संघटना कौशल्य होतं. निवडणुकाही महापालिकेच्या तो प्रचंड जिंकत होता आणि विधानसभा वगैरे या निवडणुकीत मोठा सहभाग असायचा. आणि
एक विचारायचं मला हे आहे की ते जेव्हा पुणे विकास आघाडी त्यांनी वेगळी स्थापन केली त्यानंतर पुन्हा पुन्हा काँग्रेसमध्ये आणण्याचं काम कोणी केलं त्यांना?
हा त्यावेळी फक्त ते दुर्दैवाने त्यावेळी
परत काँग्रेसमध्ये कसे आले?
त्यावेळी आता काय त्यालाच वाटलं बरं काय आपण परत आपलं मूळ म्हणजे काँग्रेस आहे. आणि मग तो काँग्रेस प्रवेशाचा कार्यक्रम काँग्रेस भवनमध्ये झाला.
हम्म.
मी त्या कार्यक्रमाला होतो, रामकृष्ण मोरे होते, आमच्या दोघांची भाषणं झाली होती. माधवराव शिंदे आले होते त्यावेळी, केंद्रीय मंत्री होते आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे महामंत्री होते.
हम्म. होय.
आणखीन काही मंत्री आले होते, माननीय शरदराव पवार आलेले होते.
हम्म.
अशी सगळी मंडळी आणून त्याचा पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश झाला.
आणि तेव्हा एक घोषणा खूप गाजायची, कारण आता महापालिकेच्या निवडणुका येऊ घातल्या त्यामुळे की सबसे बडा खिलाडी सुरेशभाई कलमाडी, म्हणजे त्यांच्या भोवती सगळं राजकारण फिरत होतं आणि सुरेशभाईंचं नेतृत्व गेल्यानंतर कुठेतरी हे झालं.
हो, फार शंभर काही काळ काही काळ हे पुणे महानगरपालिकेचं राजकारण हे निश्चित त्याच्या भोवती फिरत होतं, निश्चित होतं. अगोदर बॅरिस्टर गाडगे होते, पण खऱ्या अर्थानं ज्याच्या भोवती फिरावं ते कलमाडींनी, कारण तो महापालिकेच्या निवडणुकीत खूप मनापासून लक्ष घालायचा, खूप मनापासून. आणि त्याचं वेगवेगळ्या पद्धती आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या त्या सगळ्या एवढ्या जबरदस्त म्हणजे त्या माध्यमातून वापरायचा आणि त्यामुळं कायम काँग्रेसला बहुमत मिळालं आणि काँग्रेसचे महापौर झाले त्या काळामध्ये.
मला आठवतं पुणे पॅटर्न जो झाला तो फक्त सुरेश कलमाडींना महापालिकेपासून दूर ठेवण्यासाठी म्हणून पुणे पॅटर्न तेव्हा झाला.
नाही
शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांनी एकत्र आणून
नाही कलमाडींना नाही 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 आघाडी त्यांची झालीच होती, ती कलमाडी झालीच, राज्यच त्यांचं भाजप आणि शिवसेने चालू होतं ना.
आघाडी आधीपासून झाली होती.
आणि मग राष्ट्रवादीचे पण काही लोक त्यामध्ये हे आले. म्हणजे
तुम्हाला खास त्यांच्या स्वभावाची वैशिष्ट्य काय वाटतात, जी वेगळी अगदी किंवा वैयक्तिक आयुष्यामध्ये कसे होते?
नाही कसं आहे, तो थोडासा शीघ्रकोपी होता पण तितका शांत वृत्तीचा होता.
हम्म.
आणि एखाद्या माणसाला, खरंच गरजू माणसाला जर मदत करायची असेल तर तो शंभर टक्के मदत करायचा, हे त्याची वैशिष्ट्य होती. आणि कधी कधी काय होतं, शीघ्रकोपी असल्यामुळे त्याच्याबद्दल गैरसमज व्हायचे, पण तसा तो मनाने खूप चांगला होता. आणि खूप एवढं करूनही एक लक्षात घ्या, कदाचित त्याच्या रागीट स्वभावामुळे माणसं दुखावली पण असतील, पण ती दुखावलेली माणसं सुद्धा प्रेमाने त्याच्याजवळ इतकी होती, त्याचं काहीतरी कारण वेगळं असेलच ना. ते एक त्याचं म्हणजे <laughs> वैशिष्ट्य मानलं पाहिजे. आणि मीरा भाभींची साथ त्याला खूप जबरदस्त.
हम्म.
त्याच्या पत्नी मीरा भाभी इतक्या स्वभावाने सोज्वळ, सात्विक, मला सांगतो खऱ्या अर्थानं सावलीसारखी पत्नी कशी असावी बरोबर, ती सुरेशभाईंच्या बरोबर अत्यंत धार्मिक वृत्तीच्या होत्या. हा म्हणजे धर्माचा विरोध नव्हता, पण असा धार्मिक वेळ नव्हता. पण त्या मीराभाभी मात्र धार्मिक होत्या. आई वडील खूप चांगले, वडील नामवंत डॉक्टर होते, आई ह्या अत्यंत कामसू होत्या.
हम्म.
पुन्हा कॉफी हाऊस घेतल्यानंतर त्याच काम बघायच्या सगळ्या.
हम्म.
मंडईमध्ये येऊन भाजीपाला घेणं, हे घेणं. आमची ओळख झाल्यानंतर आमचे मंडईमध्ये कांदे बटाट्याचे गाळे आजही आहेत, त्या आमच्या गाळ्यावरून कांदे बटाटे घ्यायच्या. आणि खूप हॉटेल उत्तम चालवलं.
आणि मग ते केंद्र होतं, म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातून शिकायला आलेले जेवढे म्हणून विद्यार्थी होते वेगवेगळ्या हॉस्टेल्समध्ये आणि येणारी वेगवेगळ्या युवक संघटनांची मुलं ही पुन्हा कॉफी हाऊसला कॉफी चाय पाहायला यायचीच, म्हणजे असं ते वैशिष्ट्य होतं. वैशाली रुपाली वगैरे थोडंसं नंतर आलं, पण पुन्हा कॉफी हाऊस एक अशा रीतीनं केंद्र होतं, केंद्र होतं.
पुण्यामधल्या पत्रकारांशी सुद्धा त्यांचे फार सौहार्दाचे संबंध होते, कारण आम्ही वैयक्तिक आठवतं की दर दिवाळीला आवर्जून सगळ्यांना घरी बोलवायचे आणि मीरा भाभी त्या नुसत्या होस्ट म्हणजे अशा अर्थाने की त्या गाणी गाणे असं सगळे.
हो वा वा, खूप चांगलं आहे. अगदी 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 नाही नाही अत्यंत म्हणजे म्हणजे इतका पाहुणचार. मी मी तुम्हाला सांगतो ना, त्यांच्या सासूबाई पण म्हणजे सुरेशच्या आई पण मीरा भाभी या अत्यंत स्वभावाने चांगल्या, त्यांचे बंधू पण चांगले, पण ते राजकारणात असे लुडबुड करायचे नाही, पण आपापला व्यवसाय करून सगळे काम म्हणजे म्हणजे कलमाडी शिक्षण संस्थाही त्यांनी चांगली काढली, चांगली चांगली चालवली आणि तडजोड नाही, म्हणजे तिथल्या शिक्षण व्यवस्थेशी एक स्टँडर्ड ज्याला म्हणता येईल, एक मान्यताप्राप्त आज ती शिक्षण संस्था आहे, डॉक्टर शामराव कलमाडी हायस्कूल.
होय, एकंदर आपण जर विचार केला तर पुण्याच्या राजकारणाचं क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र, कला क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, क्रीडा क्षेत्र या सगळ्यामध्ये सुरेश कलमाडी हे नाव कित्येक वर्ष गाजत राहिलं आणि या शहराला एक वेगळी ओळख त्यांनी दिली.
करेक्ट.
आज त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आमच्यासोबत वेगवेगळे पाहुणे असणार आहेत आणि त्यांच्याशी आपण सुरेशभाईंचे वेगवेगळे पैलू जाणून घेण्यासाठी बोलणार आहोत. तुमच्या काही आठवणी असतील त्या आम्हाला अवश्य कळवा. दादा, तुम्हाला काय सांगायचं अजून?
फक्त मला शेवटी एवढंच म्हणायचं आहे की माझा त्याचा मैत्रीचा संबंध हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासूनचा आला आणि जवळजवळ पन्नास वर्ष त्या मैत्रीला होऊन गेली, कौटुंबिक नातं जोडलं गेलं आणि त्याच्या जाण्यानं माझे व्यक्तिगत आणि कौटुंबिक मित्र म्हणून माझा एक जिव्हाळ्याचा गेला, परंतु प्रदेश काँग्रेसमधला एक अत्यंत कणखर नेता जो राष्ट्रीय पातळीवर पोहोचला, क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचला, म्हणजे पुण्यापासून सुरेशची सुरुवात झाली ती आंतरराष्ट्रीय कीर्तीपर्यंत आणि केंद्रीय मंत्रिपदापर्यंत गेला. त्याच्या जाण्याने खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि वैयक्तिक मला खूप दुःख झाले आहे. त्याच्या परिवाराच्या दुःखात मी सहभागी आहे. मी माझ्या पवार कुटुंबियांच्या वतीनं आणि प्रदेश काँग्रेसच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्या पण श्रद्धांजलीपूर्ण भावना असतील त्या अवश्य आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास मी आपली उल्हासदादांचा रजा घेते. धन्यवाद.